आणि आता बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांनी खोटे अर्ज भरले असं म्हणत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांनी विरोधकांना एकंदरीत सुनावलंय. योजना बंद पाडण्याचे विरोधकांचे प्रयत्न फसले असल्याचं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. जेव्हापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि तेव्हापासूनच विरोधकांकडून राज्य सरकारवर टीका टिप्पणी केली जाते, आरोप करण्यात येतोय आणि त्याला असं प्रत्युत्तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलंय.
कोर्टाने त्यांना नाकारल्यानंतर काय केलं माहितीये? जाणीवपूर्वक फॉर्म भरून घेतले आणि त्याच्यावर पुरुषांचे फोटो लावले. काही ठिकाणी तर मोटरसायकलचे फोटो लावले, कोणी बगीचाचे फोटो लावले. जाणीवपूर्वक अशा प्रकारचे फोटो लावून हे फॉर्म रिजेक्ट झाले पाहिजेत आणि महिलांपर्यंत पैसे पोचू नये अशा प्रकारचा प्रयत्न झाला. हेही करून हे लोक थांबले नाहीत.